या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर ते रामनगर मार्गावर रामनगर ते पाटोळे रस्त्याची खडी मोकळी झाली असून त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. नादुरुस्त रस्त्यामुळे अपघातांना निमंत्रण मिळत असून बसचेही नुकसान होत आहे. त्यामुळे हा रस्ता आठवडाभरात दुरुस्त करावा, अन्यथा सिन्नर रामनगर बससेवा बंद करण्यात येईल, असे पत्र आगार प्रमुखांनी रामनगर ग्रामपंचायतीस पाठवले आहे. नादुरुस्त रस्त्यामुळे या मार्गावरील बससेवा बंद होण्याच्या मार्गावर असून त्यामुळे विद्यार्थी आणि प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता आहे. सिन्नर आगारातून सिन्नर रामनगर बससेवा सुरू असून रामनगर आणि पाटोळे दरम्यानचा रस्ता प्रचंड खराब झाला आहे. या रस्त्यावरील सर्व खडी उघडी पडली आहे, तर रस्त्यावर बहुतेक ठिकाणी फुटभर उंचीचे खड्डे पडले आहेत. त्यामुळे छोटे मोठे अपघात घडतात. खराब रस्त्यामुळे या मार्गावरून धावणाऱ्या बसेसचे नुकसान होत असून प्रवाशांसह वाहक चालकांनाही याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे रामनगर ग्रामपंचायतीने याबाबत गांभीर्याने दखल घेऊन आठवडाभरात सदरील रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे व सदरील रस्ता दुरुस्त न झाल्यास विद्यार्थी प्रवाशांच्या होणाऱ्या नुकसानीस ग्रामपंचायत जबाबदार राहणार असल्याचे पत्र आगार प्रमुखांनी ग्रामपंचायतीस दिले आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
पाटोळे ते रामनगर रस्ता बहुत चांगलाच खराब झालेला आहे. खड्डे खूप पडले, खडी उघडी पडली, गाड्याची नुकसान खूप आहे, स्पेअर पार्ट महाग झाले. तरी या प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावा. वारंवार तक्रारी करूनही बी याच्याकडे लक्ष दिले जाऊ नाही राहिले. तर या जी आमची दररोजची येण्या जाण्याचा हा रस्ता आहे, तर या गोष्टीची वारंवार तक्रार करूनही बी त्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करू राहिले. या गोष्टीची गांभीर्याने घ्यावं. आतल्या त्यातल्या त्यात परत आग्रा प्रमुखांनी रामनगर ग्रामपंचायतीला पत्र दिलेलं आहे का रस्ता 8 दिवसाच्या आत क्लिअर झाला तर ठीक, नाही तर रामनगर महामंडळाची बसची सेवा बंद होणार आहे. तर एवढं जर झालं तर त्यानंतर शालेय विद्यार्थी आहे, त्यानंतर कॉलेजचे विद्यार्थी आहे, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक आहे, यांचा परत वृद्ध महिला आहे, त्यानंतर आजारी पेशंट आहे, यांना सिन्नरला येण्या जाण्याचा मार्ग खुटून जाईल. त्यानंतर परत आपले दिवाळीचा सण आहे पुढं, त्यानंतर परत परत एकदा जर बस बंद जर झाली तर परत ती चालू करणं म्हणजे खूपच अवघड जाणार आहे. मग हे पत्र द्या, ते पत्र द्या, रस्ता झाला आहे का नाही, परत पाहणी करा, त्यानंतर हे वारंवार परत हे करा, त्याच्यात आपले परत दिवस जाणार आहे. तर या गोष्टीची प्रशासनाने खूपच गंभीर्याने दखल घ्यावी.